सगळ्यात प्रथम ब्रह्मदेवाच्या अंशापासून जो मुलगा जन्माला आला त्याचं नाव चंद्र असं आहे. त्या चंद्रानं सांगितलं, आई तपश्चर्येला जाण्याची परवानगी द्या. अनसूयेने परवानगी दिली, जा म्हटले. चंद्र निघून गेला. शंकराच्या अंशापासून जो मुलगा जन्माला आला त्याचं नाव दुर्वास असं आहे. त्या दुर्वासाने नमस्कार केला, म्हणाले तपश्चर्येला जायचंय, परवानगी द्या. आईनं परवानगी दिली, तोही तपश्चर्येला निघून गेला. मंडळी, तप हा शब्दच सुंदर आहे बरं का. तप हा शब्दच सुंदर आहे. तप शब्द उलटा करा, तप पत, तप केल्याशिवाय पत वाढत नसते.